सेवा आहे, नामपर कीर्तन पाहिजे, बरोबर? तर ऐका महाराज, आजचा नामपरच अभंग आहे, पण तो कशा उद्देशाने की संतांच्या संगतीत राहून सत्संगतीपूर्वक नामस्मरण करायला या ठिकाणी या अभंगामध्ये ना माऊलींनी सांगितलेले. हा अभंग सत्संगती संगतीपूर्वक नामस्मरणाचं महत्व सांगणारा अभंगाच्या सेवेकरिता घेतलेला आहे. विठ्ठल. अभंग ज्ञानोबारायांचा असून अभंग ज्ञानोबारायांचा आहे. अभंगाचं चिंतन मांडण्याआधी काही अल्पसा हा परिहार देणं नितांत गरजेचं. नव्हे नव्हे तर कीर्तनाचा नियम दंडक मानला जातो, म्हणून जास्त वेळ न घेता अगदी दोन तीन मिनिटात परिहार देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करते. सालाबादप्रमाणे याही वर्षी महान तपस्वी ब्रह्मलीन आत्माराम महाराज, आत्माराम गिरी बाबा व गुरु जिजाबाई यांच्या कृपेने गेल्या चौदा वर्षापासून हा हरिनाम सप्ताह चालू आहे, बरोबर? अखंड हरिनाम सप्ताह, गुरुचरित्र पारायण सोहळा या ठिकाणी सुंदर अशा वातावरणामध्ये या ठिकाणी हा आजचा कार्यक्रम चालू आहे. जवळजवळ एक वर्ष, एक तप पूर्ण होऊन दोन वर्ष झालेली आहेत. आज या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून आजची कीर्तन रूपी सेवा मिळाली असे असणारे आमचे हरिभक्त परायण आबा महाराज काकडे यांच्या माध्यमातून आजची ही मला कीर्तन रूपी सेवा मिळालेली आहे. आज वैष्णवीताईंचं कीर्तन होतं, पण काही कारणास्तव त्यांना ते सेवेला येता आलं नाही, त्याच्यामुळे रात्री अचानक ही सेवा माझ्याकडे आलेली आहे आणि आजची तारीख माझ्याकडे रिकामी असल्यामुळे आजची सेवा मला करण्याची संधी मिळालेली आहे. आणि माझं भाग्य एवढं की आजचा हा पर्वकाळ एवढा मोठा आहे महाराज, आजचा हा पर्वकाळ एवढा मोठा आहे की आज मोक्षदा एकादशी आहे. माणूस जन्माला आल्यानंतर माणसाला काय वाटतं, आपल्याला मोक्ष प्राप्त झाला पाहिजे, बरोबर? प्रत्येक जीवाची अपेक्षा असते की मोक्ष प्राप्त झाला पाहिजे. आता मोक्ष म्हणजे मेल्यानंतर मिळतो तो मोक्ष का नाही महाराज, तर जिवंतपणे सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी ज्यावेळेस समान वाटू लागतात तो खरा मोक्ष. आजची ही मोक्षदा एकादशी आहे महाराज. त्याचबरोबर आजचा सोमवाराचा माझे महादेवांचा वार, आजचा सोमवारही वार आहे. आणि सर्वात मोठी तिथी म्हणजे काय असेल तर आज च्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी माझ्या अर्जुनाला भगवत गीता सांगितलेली. आजचा हा दिवस, आजचा कोणता श्रीमद भगवत गीता जयंती. आजचा हा त्रिदिनी तीन पर्व काळ या ठिकाणी एकत्र आलेले. तर अशा पर्व काळाच्या वेळी मला आजची कीर्तन रूपी सेवा मिळाली, हे माझं भाग्य नाही तर परम भाग्य समजते महाराज. आज या ठिकाणी गेल्या चौदा वर्षापासून हा सप्ताह चालू आहे आणि ज्यांच्या माध्यमातून हा चालू आहे असे असणारे आमचे हरिभक्त परायण गोरक्षनाथ महाराज शिंदे हे गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी दत्तप्रभूंची सेवा करत आहेत. आणि त्यांच्या आधी त्यांच्या वडिलांनी म्हणजे कल्याणजी महाराजांनी या ठिकाणी हे रोपटं रोवलं आणि ते रोपटं वाढवण्याचं काम या ठिकाणी हे गोरक्षनाथ दादा काय करतायत महाराज या ठिकाणी करतायत. आणि त्यांच्या कार्याला अं, भगवंत खूप चांगल्या प्रकारे साथ देत आहे महाराज, कारण त्यांना रिद्धी सिद्धी प्राप्त झाल्या, त्यांच्या ठिकाणी काहीच शिल्लक नाही. रिद्धी सिद्धी प्राप्त झाल्या म्हणजे सर्व काही माणसाला मिळालं. असा या ठिकाणी ही पूर्ण दा काकांनी सुंदर या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचं ज्यांनी सौजन्य दिले असे असणारे आमचे सुभाष दादा तांबे आणि या ठिकाणी या कीर्तनरूपी सेवेसाठी सत्संगत करण्यासाठी सौरभ दादा सौरभ दादा असतील त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते.
वैष्णव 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 महाराज.
त्याचबरोबर सर्व वैष्णव दादा असतील त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. त्याचबरोबर या ठिकाणी सर्व गायनाचार्य असतील सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. सुंदर गायनाची साथ करतात बाबा. त्याचप्रमाणे या ठिकाणी महिला वर्ग कीर्तनासाठी सत्संगत करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. महाराज, आता सरकारने महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिले, बरोबर? हे आता दिलेले, पण याच्या आधी माझ्या भगवंतानं काय केलेलं आहे? स्त्रियांना आरक्षण दिलेले. कधी दिलेलं आहे महाराज? तर तुम्ही म्हण सांगा आता कधी दिलेले? तर महाराज पुरुषाशिवायच काम होतं असं नाही. आपल्याला वाटतं पुरुष म्हणजे सगळं काम करू शकतो, स्त्री कोणतं काम करू शकत नाही, असे कोणतीच गोष्ट नाही. महाराज, ज्यावेळेस महिषासुर मर्दानाला मारायचं होतं, महिषासुराला मारायचं होतं, त्यावेळेस माझी जगदंबा माता त्या ठिकाणी लागली. म्हणजे स्त्रीला सुद्धा तेवढाच मान त्या ठिकाणी देवांनी दिला महाराज. एवढंच नाही तर भगवान शिवाची अर्धांग पार्वती कोण असेल, शंकराची अर्धांगिनी कोण असेल तर ती माझी पार्वती आहे. म्हणून स्त्रियांना आता सरकारने पन्नास टक्के आरक्षण दिलंय, पण या ठिकाणी सुद्धा स्त्रिया कुठेच कमी नाही, कोणत्या क्षेत्रात कमी नाहीत महाराज. पहिली राष्ट्रपती महिला कोण होती? प्रतिभाताई पाटील होत्या. चंद्रावर गेलेली सुद्धा पहिली स्त्री होती महाराज. एवढंच नाही तर प्रत्येक क्षेत्रात सुद्धा महिला आघाडीवर आहे आणि आध्यात्मिक क्षेत्रात सुद्धा स्त्रीने पुढे जावं. आणि तुम्हाला सांगते, स्त्रीशिवाय दुसरं स्त्रीशिवाय घराला संस्कार सुद्धा लागू शकत नाही. ही स्त्री मोठी आहे, त्याच्यामुळे जन्मजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. आज या ठिकाणी या महिला उभ्या आहेत, त्यांचं खरंच पुण्य काही असेल त्यामुळे आज या ठिकाणी त्या उभ्या आहेत. या ठिकाणी हार्मोनियमवर साथ करणारे माझे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या चरणावर साष्टांग दंडवत करते. त्याचबरोबर सर्वच महिला वर्ग असतील, पुरुष वर्ग असतील, आपण सर्वजण या धर्म मंडपात कीर्तन श्रवण करण्याकरता आलात तर ऐका महाराज, या ठिकाणी आपण सर्वजण आलो, पण त्या भगवंताची सेवा वामनामध्ये धरून आपल्याला ही सेवा दोन तास करायची आहे. विठ्ठल विठ्ठल.